अकरा वर्षांनी दुर्मिळ असा खास योग मकर संक्रांतीला जुळून आलाय आणि तो म्हणजे षटतिला ekadashi आणि मकर संक्रांत एकाच दिवशी आलेले आहेत. चौदा जानेवारी दोन हजार सव्वीसला आहे मकर संक्रांत आणि त्याच दिवशी आहे ekadashi सुद्धा. ज्योतिषशास्त्रानुसार हा पुण्यदायी योग एकाच दिवशी जुळून आल्यामुळे या दिवशी सूर्याची ऊर्जा आणि विष्णूंची कृपा एकत्रित मिळते. पण अर्थात हा योग पुण्यदायी असला तरी आपल्या सगळ्यांच्याच मनात अनेक प्रश्न सुद्धा घेऊन आलाय. जसं की मकर संक्रांत आणि ekadashi एकत्र आल्यामुळे एकादशीच्या उपवासावर त्याचा काही परिणाम होईल का? संक्रांतीच्या पूजेत काही बदल करायचा आहे का? ekadashi आहे पण संक्रांतही आहे, मग तिळगुळ खाल्लं तर चालणार आहे का? तिळगुळाच्या पोळ्या खाल्लं तर चालणार आहे का? मूग डाळीच्या खिचडीचं दान करायचं आहे की नाही करायचं आहे? या सगळ्या शंकांची उत्तरं तुम्हाला मिळणार आहेत. त्यासाठी तुम्हाला Lokmat Bhakti चॅनलवरचा संपूर्ण व्हिडिओ पाहावा लागेल, कारण त्या व्हिडिओमध्ये संपूर्ण सविस्तर मार्गदर्शन करण्यात आलेलं आहे. तेव्हा तो व्हिडिओ पाहायला विसरू नका. मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.